रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापूरमध्ये राजकीय चर्चेला उधाण. राजू खरे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या मंचावर. सोलापूरमध्ये राजकीय वातावरण उत्सुकतेने भरलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार राजू खरे यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या मंचावर हजेरी लावली, ज्यामुळे चर्चेला नवीन उधाण आलं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधानसभा विधिमंडळाचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे होते. कार्यक्रमात आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण करण्यात आलं. या प्रसंगी मोहोळचे माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने देखील उपस्थित होते. ते भाजपच्या वाटेवर असल्याचे नोंदवलं गेलं. राजू खरे यांच्या उपस्थितीमुळे सोलापूरमधील राजकीय समीकरणांवर चर्चा सुरू झाली असून आगामी निवडणुकांसाठी राजकीय संकेत आणि गतिवर्धक बदल यासाठी चर्चेला नवीन दिशा मिळाली आहे. या हालचालीमुळे पक्षांमध्ये पुढील काळात गतिशील बदल होऊ शकतात. सोलापूरमधील राजकीय तणाव आणि निर्णय प्रक्रियेवर या कार्यक्रमाचा मोठा परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.